जमाना मारा मर्डर मध्येच मला माझी. कोणचा नागमासा कोणता होता दादा? नागमासा तुझा होता का? पाणी फेकून होतो नाग.
हा हा.
बोलतो ना तू आली बा एकवीस लेवल गेला तू मोठे कामावर जाईल ना वाटत.
कोड बोल ना भाऊ.
मी कामावर जात नाही असं होल का भाई?
हा यो सुट्ट्या मारते तन्मयदा, तुला माहिती नाही भाई, पक्क्या सुट्ट्या मारते.
डाऊट.
अबे चैतूनी हे केलता भाई म्हणा, आज सुट्टी, उद्या सुट्टी पाहिजे या.
हा.
आता मेसेज केलेला.
तुला पण जॉईन करून गेलो तुझ्या इकडे.
हा.
मला ना तो मॅटर झाले त्याच्यावाले तो हे करते नाटक आता मला असं वाटते.
जेजुरीला चालले बोलते मी, जेजुरीला चालले आता.
त्याला काय बोल माहिती का तू, बाबा तुला सुट्ट्या पाहिजे ना तर तू मला तीन चार दिवस अगोदर सांगत जा.
आवाज
नाही बोलते, अचानक इच्छा होले जावाची या ना त्या.
आता बाई ते तो ऐसा नसते, त्याला बोल जरा समजव तू तुझ्या हिशोबाने.
मी
आवाज करते.
तर क बोलू भाई, तो लगे याच्यात नाही का ते बारीक पोरं नाही का जेवणार नाही असा फोन डायरेक्ट कट केला भाईनी.
हा हा. काय?
बरं क बोलू आता याला.
तुझे मग तुझी वाटायला भेटली आणि त्याची माणसं पाहिजे. तू तरी
गणू काय इथे? गणू दिसत नाही. हो.
माझ्या वाट्याला तुझा बाचाच भेटली म्हणून चांगलं आहे बाई, टेन्शन नाही दादा.
नाही आता बोलते पोरा निघल्या आणि इच्छा झाली माझी जावाची या ना त्या. अरे बरं तुझी इच्छा होले, बरं तुझ्या इच्छा जरा कमी कर.
बरोबर. मग काय बोलला?
मग दीपक सराला फोन लावला मी, बरं ह्यो असा असा बोलते.
मग दीपकदा काय बोलले?
बोलते बघ तुझ्या याच्यावर बोलते क करायचा कर.
असं माहिती तो तुझा आहे स्टाफ.
हे मला वेस्टेज पकडली नाही. तू मग
बघ बाई, असं काय.
पोलीस आले इथं.
आ- आज जे झाले त्याच्यावाले पण तो जरा जाऊन दे, नंतरला बोलेल तुला, आता सध्या नको. अरे कला याला छेडला.
कॅटरेस अठ्ठावीस
कोणी छेडला यांना?
अठ्ठावीस लेवलची कॅटरेस भेटले भाई मला.
मला सांग यांना छेडला कोणी आहे? रेट कोणी आणले? ही रेट कोणी आणले? कोण आहे तो?
ही त्यांची आली असेल, मी तर काही केलंच नाही भाई.
मिनी तर आणला पण ही याचीच आहे. यो मेला ना ऋतिकदा बरोबर जे.
हम्म.
नाही चाललो मारायला आता. मारायला बाबा मारायला.
अरे
भाई म्हणा यॉर्मन टायड इग्निस पकडायला जावाचा.
काम नाही करते ते माणसाने मरला बा पकडा लागला माझा.
अरे नेट नाही चाल मग तुझा नेट म्हणून तो लॅग खाते ब्रो.
मी नेटचाच सांगतो, मी तुझा काहीच बोलत नाही.
हम्म.
नेट भंगार चालतो तर सांगतो मी.
हा, बिचारीची लाईफ खराब आहे रे. दया
मला जर बरी वाटते त्याचा बिचारा कसं व्हावं.
द- दया येते रे.
माझी बीएमडब्ल्यू येईल. माझी पण बीएमडब्ल्यू येईल वाटते आता.
अच्छा. <laughs>
अबे हे भंगार लोक आहेत ना.
ए, हो ना, अरे मिळतो माझा आला ना माणूस. मी घापाला तर काय करणार मी हो ना.
कोण तुझा माणूस आहे रे?
अबे मला ती बी वालीला पकडायला जायचंय.
ओके, ती ती बाई ती फुटते अंगावर येऊन.